ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगा माझी अपकारी असं नाथबाबा म्हणतात. आपण कोपाचे काय परिणाम होतात आणि जर आपला राग आपल्या पोटात ठेवला तर त्याचे काय परिणाम होतात ह्याचा विचार करत होतो. ज्या वेळेला आपण बघितलं की द्रोणाचार्यांकडनं द्रुपद पराभूत झाला, म्हणजे प्रत्यक्षामध्ये द्रोणाचार्यांनी आपल्या शिष्यांच्याकडनं त्याचा पराभव केला आणि ज्यावेळेला द्रुपदाचा पराभव झाला आणि द्रुपदाला द्रोणाचार्यांकडे क्षमा मागावी लागली, त्याचं राज्यही द्रोणाचार्यांच्या ताब्यामध्ये गेलं. अशा अवस्थेमध्ये द्रुपद अत्यंत दुःखी झाला, त्याला प्रचंड राग आलेला होता आणि त्यामुळे द्रोणाचार्यांचा पराभवाचा बदला कसा घ्यायचा तो तो विचार करतोय. प्रत्यक्षामध्ये द्रोणाचार्यांना युद्धामध्ये हरवणं हे काही द्रुपदाच्या हातामध्ये नव्हतं किंवा तेवढी त्याची शक्तीही नव्हती. त्यामुळे द्रोणाचार्यांचा पराभव कसा करायचा, द्रोणाचार्यांना मारण्यासाठी आपल्याला काहीतरी मिळवलं पाहिजे, यासाठी द्रुपदाने एक यज्ञ केला आणि या यज्ञातून द्रोणाचार्यांचा वध करणारा पुत्र निर्माण व्हावा अशी त्यांनी प्रार्थना केली. ह्या यज्ञातून एक अत्यंत शक्तिमान असा पुत्र निर्माण झाला. तो प्रसिद्ध पुत्र म्हणजे धृष्टद्युम्न. याच यज्ञातून द्रौपदीचाही जन्म झाला. ती जन्मताच तरुण आहे, अत्यंत सुंदर आहे, अशा प्रकारचं वर्णन आपण वाचतो. हा धृष्टद्युम्न जन्माला आलेला आहे, तो काय लहान जन्माला आलेला नाही, तो तरुणच जन्माला आलेला आहे, अत्यंत ताकदवान आहे, शक्तिमान आहे. आणि असा हा धृष्टद्युम्न त्याला प्रत्यक्षामध्ये द्रोणाचार्यांकडे शिक्षणासाठी पाठवण्यात आलेला आहे. तो तिथं शिक्षण घेतो, परंतु ते शिक्षण झाल्यानंतर हा धृष्टद्युम्न आणि द्रौपदी हे दोघे जण पांडवांच्या बाजूने आहेत हे आपण बघतो. आणि पांडवांच्या बाजूने ते असताना ज्या वेळेला कौरव पांडवांचं युद्ध सुरू होतं त्यावेळेला भीष्माचार्यांचा नंतर द्रोणाचार्य सेनापती होतात कौरवांचे. भीष्माचार्य ज्यावेळेला शरपंजरी पडतात त्याच्यानंतर द्रोणाचार्य हे कौरवांचे सेनापती झालेले आहेत. आता हे कौरवांचे सेनापती झाल्यानंतर काय होतं, तर कौरवांचे सेनापती झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे की प्रसिद्ध त्यावेळेला घडलेल्या घटना म्हणजे एक म्हणजे अभिमन्यूचा वध ही घटना होते. त्यानंतर अभिमन्यूचा वध केल्याबद्दल जयद्रथाचा वध हा अर्जुन करतो हे आपण बघतो. त्यानंतर त्याच काल वेळेला आपण हेही बघतो की घटोत्कचाच्या वधासाठी जी शक्ती प्रत्यक्षामध्ये कर्णाला मिळालेली आहे ती शक्ती त्याला वापरावी लागते. आणि अशा दशानंतर द्रोणाचार्यांनी प्रत्यक्षात द्रुपदाचा वध केलेला आहे. आता आपल्याला गंमत अशी लक्षात येते की द्रुपदाने द्रोणाचार्यांचा वध करण्यासाठी धृष्टद्युम्नाचा जन्म झालेला आहे, त्यासाठी त्यांनी पुत्र मिळवलेला आहे. परंतु द्रोणाचार्यांचा वध झालेला आहे हे पाहायचं भाग्य प्रत्यक्षामध्ये द्रुपदाला लाभत नाही, कारण द्रुपदाचा वध कोणाकडनं होतो तर प्रत्यक्ष द्रोणाचार्यांकडनं त्या संग्रामामध्ये झालेला आहे. म्हणजे विचार करा की रागाने केलेला पण किंवा रागाने आपण सूड घेणार असं ठरवलेलं जे द्रुपदाने आहे ते त्याचा जिवंत असताना काही साध्य झालेलं आहे का, तर जिवंत असताना ते काही साध्य झालेलं नाही. परंतु द्रोणाचार्यांच्या ने द्रुपदाचा वध केला, त्याचबरोबर त्याच्या द्रुपदाच्या अनेक नातेवाईकांचा वध केला हे आपण बघतो. पांडवांच्या अनेक लोकांचाही त्यांनी त्यांनी मारलेला आहे. आणि द्रोणाचार्य हे अत्यंत तपस्वी आहेत, ताकदवान आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये द्रोणाचार्य काय करतात तर पांडवांच्या सेनेमधल्या लोकांना मारण्यासाठी प्रत्यक्षामध्ये ते ब्रह्मास्त्र सोडतात आणि त्या ब्रह्मास्त्रामुळे पटापट पटापट पांडवांच्या सैन्यातील अनेक लोक मरायला लागतात. ही अवस्था ज्याला होते त्यावेळेला प्रत्यक्षामध्ये स्वर्गामधनं अनेक ऋषीमुनी हे येतात, आणखीन ते द्रोणाचार्यांना सांगतात की तुझं आता काम संपलेलं आहे, तुझं ह्या पृथ्वीतलावरचं कार्य संपलेलं आहे आणि तुझा आता देह तू सोड, कारण तुझे हे प्रत्यक्षामध्ये जे ब्रह्मास्त्र असतं त्याचा मानवांच्या विरोधी उपयोग करू नये अशा प्रकारचा दंडक आहे आणि तो दंडकही तू आता मोडलास. तू प्रत्यक्षामध्ये ब्रह्मर्षी असताना तू नोकरी केलीस, आणखी नोकरी केल्यामुळे तू ब्रह्मर्षीही राहिला नाहीस, त्यामुळे अशा अवस्थेमध्ये तू आणखीन खाली जाऊ नकोस अशा प्रकारची ते त्याला विनंती करतात किंवा आज्ञा देतात असं म्हणा. अशा अवस्थेमध्ये द्रोणाचार्यांना ना कसं आता संपवायचं, कारण द्रोणाचार्यांना संपवणं हे फार अवघड आहे, अत्यंत शक्तिमान आहेत हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे द्रोणाचार्यांना थांबवायचं कसं असं ज्या वेळेला विचार होतो त्यावेळेला कृष्ण आणखीन असं सुचवतो की द्रोणाचार्यांचं सर्वात जर प्रेम कोणावर असेल तर ते आपल्या पुत्रावरती आहे, आपल्या मुलावरती आहे. आणि द्रोणाचार्यांना जर असं ऐकायला मिळालं की त्यांचा पुत्राचं निधन झालेलं आहे तर ते व्याकुळ होतील आणि थांबतील आणि त्यावेळेला आपण संधी साधून त्यांचा काटा काढू शकू. आणि त्यामुळे ही जी योजना सांगितली असते ती योजना ठरवतात आणि ती योजना ठरवल्यानंतर पांडवांच्याच सैन्यामध्ये अश्वत्थामा नावाचा एक हत्ती असतो. तो अश्वत्थामा नावाचा हत्ती हा प्रत्यक्षामध्ये भीम मारतो त्याला. आणखीन सगळीकडे वार्ता पसरते की अश्वत्थामा हत, म्हणजे अश्वत्थामाचा मृत्यू झालेला आहे. अश्वत्थामाचा मृत्यू झाला, अश्वत्थामा मारला गेला, अश्वत्थामा मारला गेला, हे सगळीकडे ज्यावेळेला सैन्यामध्ये पसरतं ती गोष्ट द्रोणाचार्यांच्या कानावरती पोचते आणि द्रोणाचार्य अत्यंत व्याकुळ होतात. द्रोणाचार्यांना अत्यंत दुःख होतं आणि अशा अवस्थेमध्ये ही वार्ता जी आहे ती खरी आहे का खोटी आहे, कारण अश्वत्थामा हा काही सामान्य नाही, तोही अत्यंत शक्तिमान आणि शूर आहे. त्यामुळे असं होणार नाही असं एका बाजूला वाटत असतं, परंतु हे झाले काय हे निश्चित करून घेण्यासाठी द्रोणाचार्य युधिष्ठिराकडे येतात, कारण त्यांची या अवस्थेमध्ये सुद्धा त्यांचा युधिष्ठिरावरती विश्वास आहे. युधिष्ठिर खोटा बोलणार नाही असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे ते त्याला विचारतात की खरोखरच अश्वत्थामाचा मृत्यू झालाय का? त्याला युधिष्ठिर असं म्हणतो की अश्वत्थामा हत नरोवा कुंजरोवा, अश्वत्थामा मेलाय. पुढे तो जे म्हणतो नरोवा कुंजरोवा, का नर काय हत्ती हे मला माहीत नाही, हे ज्यावेळेला तो म्हणतो त्याच वेळेला वाद्य वाजवले जातात. द्रोणाचार्यांना ते ऐकू येत नाही. अश्वत्थामा हत एवढं ऐकल्याबरोबर द्रोणाचार्य हे मूर्छित होतात, आणखी नंतर ते समाधी लावून बसतात, ते समाधीमध्ये जातात. द्रोणाचार्य अत्यंत उद्विग्न होऊन समाधीमध्ये जाऊन बसलेले आहेत, शस्त्रांचा त्याने त्याग केलेला आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांच्यावरती धृष्टद्युम्न आपल्या बाणांचे प्रहार प्रहार करायला सुरुवात करतो आणि धृष्टद्युम्नाने त्यांच्यावरती अनेक बाणांचे प्रहार केलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये आपण ला असं सांगितलं जातं की द्रोणाचार्य द्रोणाचार्य तिथं बसले आणि द्रोणाचार्यांना का हातामध्ये कुठलेही शस्त्र नाही आणि अशा अवस्थेमध्ये द्रोणाचार्य समाधी मस्तानी असताना धृष्टद्युम्नाने मारलं, तर असं काही वर्णन प्रत्यक्षामध्ये महाभारतात नाही. प्रत्यक्षामध्ये द्रोण द्रोणाचार्यांचं धृष्टद्युम्नाचं युद्ध झालंय, अनेक वीरांशी त्याच वेळेला युद्ध झालंय, परंतु द्रोणाचार्यांचं आता युद्ध करू नये अशी त्यांच्या मनाची अवस्था झालेली आहे. ते युद्ध करायला आता इच्छुक नाही आहेत. अशा अवस्थेमध्ये ते अत्यंत करुणावस्था त्यांची झालेली आहे, त्यांच्या मनाला अत्यंत दुःख प्राप्त झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये द्रोणाचार्य ज्या वेळेला हतबल होऊन बसलेले असतात त्यावेळेला धृष्टद्युम्न त्यांच्यावरती बाणांचे अनेक प्रवाह करत प्रहार करतो, नंतर आपल्या तलवारीने अनेक त्यांच्यावरती प्रहार करतो आणि शेवटी द्रोणाचार्यांचा शिरच्छेद करतो, म्हणजे द्रोणाचार्यांना तो मारतो असं आपण बघतो. ज्याला द्रोणाचार्यांचा अशा निर्घृणपणे धृष्टद्युम्नाने शिरच्छेद केलाय त्यावेळेला अनेकांनी त्याचा निषेध केलेला आहे, परंतु तरीही ह्या वेचामध्ये ज्या वेळेला द्रोणाचार्यांनी प्रत्यक्षामध्ये भीष्माचार्य जोपर्यंत कौरवांचे सेनापती आहेत तोपर्यंत हे जे युद्ध आहे ते धर्मयुद्ध पद्धतीने चाललेलं आहे. युद्धाचे सगळे नियम पाळून ते युद्ध त्यावेळेला चाललेलं होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये भीष्म शरपंजरी पडल्यानंतर द्रोणाचार्य ज्या वेळेला कौरवांचे सेनापती होतात त्यावेळेला ते सगळे नियम मोडतात. पहिला ते नियम मोडतात की प्रत्यक्षामध्ये आपण बघतो की अभिमन्यूला एकट्याला गाठून चक्रव्यूहामध्ये त्याचा वध करण्यात येतो. अत्यंत वाईट पद्धतीने अभिमन्यूला मारण्यात येतं. त्याच्यापासून हे मग सगळे नियम मोडले जायला लागतात. नंतर द्रोणाचार्याने केलेला प्रत्यक्ष ब्रह्मास्त्राचा प्रयोग ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. अशा पद्धतीने द्रोणाचार्य एक एक नियम मोडत असतात आणि त्यामुळे मग पांडवांकडनं ही नियम मोडले जातात आणि द्रोणाचार्यांचा शिरच्छेद केला जातो. ज्यावेळेला द्रोणाचार्यांचा शिरच्छेद झालेला आहे हे अश्वत्थामाला कळतं. अश्वत्थामा ही अत्यंत पराक्रमी आहे आणि त्यामुळे अश्वत्थामा अत्यंत रागावतो, चिडतो आणि तो तुटून पडतो. आणखीन प्रत्यक्षामध्ये तो नारायणास्त्र सोडतो. नारायणास्त्र सोडल्याबरोबर पांडवांच्या सैन्याची दाणादाण व्हायला लागते, एक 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 लोक मरायला लागतात. त्यावेळेला श्रीकृष्ण सांगतो की अरे, नारायणास्त्राला विरोधी कुठलंही अस्त्र नाही, नारायणास्त्र हे थांबवता येणार नाही. त्याला एकच उपाय आहे की नारायणाला शरण जावा, त्या शस्त्राला शरण जावा, म्हणजे ते तुम्हाला काही करणार नाही. त्याप्रमाणे सगळे लोक त्याला शरण जायला लागतात. भीम पहिल्यांदा शरण जायला तयार नसतो, परंतु शेवटी प्रत्यक्षामध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुन त्याला बाजूला घेतात, आणखीन त्याला शरण जायला सांगतात. त्याप्रमाणे तो शरण जातो आणि मग ते नारायणास्त्र जे असतं ते एका प्रकारे वाया जातं असं आपण म्हणतो. परंतु अश्वत्थामा हे नारायणास्त्र सोडतो, आणखीन त्या पद्धतीने हे युद्ध पुढे चालू राहतं. आपल्याला असं लक्षात येतं की जो कोप आहे, पहिल्यांदा द्रोणाचार्यांचा द्रुपदाने अपमान केला, नंतर द्रुपदाने द्रोणाचार्यांना मारण्यासाठी धृष्टद्युम्नाला तयार केला, द्रोणाने दृष् प्रत्यक्षामध्ये द्रुपदाला मारलं आणि धृष्टद्युम्नाने नंतर द्रोणांचा वध केला. इथं तरी हे सुडाचं चक्र थांबलंय का हे आपण बघणारच आहोत. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.